कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंची हकालपट्टी करा, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने रम्मी खेळणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा जाहीर निषेध करत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्यांच्या हकालपट्टीची मागणी करण्यात आली. कोकाटेंची मंत्रिपदावरून हकालपट्टी करा, अन्यथा मुंबई गोवा महामार्ग रोखू असा इशाराही जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिलाय. यावेळी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत कृषी मंत्री कोकाटे यांचा निषेध दर्शवला. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.